हुपरी शहरामध्ये सालाबादप्रमाणे हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत जिदेशा मदरशा वलीबाबा यांचा उरूस 14 ते 17 मे 2024 या दरम्यान संपन्न होत असून भर उरूस गुरुवार दिनांक 16 मे रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत जिदेशा मदरशा वलीबाबा उर्सानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले असल्याची माहिती उरूस कमिटी यांच्या वतीने सांगण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 14 रोजी रात्री 10 वाजता जलाभिषेक करून व उरूस कमिटीचा ग्लेफ, बुधवार दिनांक 15 रोजी सायंकाळी 5 वाजता संदल व ग्लेफ, सवाद्य मिरवणूक रात्री 9 वाजता संदल चढवणे, गंध लावणे, गुरुवार दिनांक भर उरूस सकाळी 9 वाजता हुपरीचे पोलीस पाटील भरतगोंडा उर्फ काकासो रायगोंडा पाटील यांचा ग्लेफ, सकाळी 10 वाजता हृदयरोग तपासणी शिबिर व व्याख्यान डॉक्टर फिरोज घुडुबाई, सायंकाळी 6 वाजता इंतजार चिस्ती भोपाळ यांचा सदाबहार कव्वालीचा कार्यक्रम. शुक्रवार दिनांक 17 रोजी दर्ग्याचे मुलानी वरसालकीवाले यांचा मानाचा ग्लेफ, सकाळी ठीक 10 वाजता कुराण पठण व फातेहा, सकाळी 11 वाजता महाप्रसाद आयोजित केले असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन उरूस कमिटीच्या वतीने अध्यक्ष जमीर मुल्लानी, उपाध्यक्ष अमर कलावंत, खजिनदार लिंगराज कुंभार, नितीन पाटील व सेक्रेटरी राजूसाहेब मानकापुरे यांनी केली आहे.